नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर संध्याकाळचे सव्वा पाच वाजलेत आणि आज ना ब्लॉगची सुरुवातच सव्वा पाच वाजल्यापासून करते. सकाळपासून काही ब्लॉग केलाच नाही, कारण की इतकं दमून गेलो ना आम्ही. जी ज्या परवा दिवशी जी मिळाली गेलेली बाजरी होती, सैपरी आईने जी काढलेली होती, ती परत आम्ही सकाळी ऊन होतं ना, ऊन होतं म्हणून सगळं बाजरी लावलेली होती उन्हात. आणि तुम्हाला सांगते, बघो बघोस तर एक दीड वाजता पूर्ण परत झाकळलं. आता सध्या जसं की आभाळ झाकळलं ना, सेम तसं झाकळलं गेलं आभाळ. आणि परत मी आणि आई ती बाजरी काढायची आणि ती ठिकीवर उचलून उचलून असं झाकून ठेवलं. लागलंच म्हटलं, पाऊस आला, ओसाड आला, काय जरी झालं तर आता काय प्रॉब्लेम नाही. आणि ऊन आहे म्हणून लावायचं आमचं काम चालू होतं. आणि सकाळपासून कणगीतलं आता दिवाळीचे पण दळणं, जसं की आता घरातले पिठं सगळे संपलेत, सगळे जी डबे वगैरे होते, जसं की कडकणीचा डबा, ज्वारीचं, बाजरीचं आणि गव्हाचं डबा सगळे घासून घेतले. आणि गहू पण काढून घेतलं कणगीतनं आणि ज्वारी पण काढून घेतले. दळण आई नीट करते, ते एक माझं मोठं काय प्रॉब्लेम नाही आहे, ते एक मला खूप मोठी मदत आहे. आणि सकाळपासून दोनदा नळाला पाणी आलं आणि पाणी आलं की भरणं भरावंच लागतंय, संपल तसं. आणि दुसरी गोष्ट, झाडांना पण थोडं घातलं. आणि इतकं आभाळ झाकळलं आहे ना, भरपूर असं आभाळ झाकळलं आहे. आणि आज मळ्यात बायका पण होते आणि बाजरीमुळं पण मी आज गेलेच नाही, कुठलं तर एक काम होतंय म्हणून मी गेले नाही मळ्यात. तर उद्या बघू, उद्या जाऊया. वडीमध्ये भरताना अशी थोडी बाजरी सांडली दुपारी. आणि हे ही शेळी कुणाची आली? तर आपल्या शेळ्या बांधून घेतल्या आणि जाता. चल, तुमची शेळी वे मी म्हणते. आणि I I भांडण लागेल. <laughs> ऐकते का बघा की. ए तू ये बाई, तू जाशील. ए जाय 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 जाय. हे येडा आमचं येईल मागं तुमचे, हे आमचं आहे का तुमचं आहे? ए या या जाय या या या. लील लील मागे तसं येत नसते नाही. शेळ्या कमी केल्या काय? लयच कमी झालं तेव्हा. हा मारा मार लागली आमच्या राज्यात का आलंय म्हणतं हे. नाही लय होत्या म्हणून म्हटलं. बाद झालं ना. हे बा तुमचं पिल्लू भांडायला एवढं का खराब झालं हे. चला चला जा. हे बा नुसतं हाक मारले पळून गेले. हो. आणि आपलं डबल जास्वंदी बाहेरून इतकं छान दिसतंय ना, आपल्या गार्डनच्या बाहेरून खूप छान. हिला खायला सोडले, खायचं सोडून आणि लकी ह्यांचं रखवाली करतोय, हे एक बरं आहे. आणि आगाडा इतका होता ना, खूप आगाडा होता, तर आगाडाचं शेंड काढले. आणि बऱ्याच जणांना माहिती असेल आगाडा इतकं औषधी आहे ना, जसं की ज्यांचं आता दाढ वगैरे किडते ना, तर ह्याचं पानं आणि ही जी ही देठं आहेत ना, चावून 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 आपल्या दाढात ठेवायचं आणि तात्पुरतं तर दुखणं कमी होतंय. आणि मी हे ट्रायसुद्धा केले. आणि आगाडाची जी मुळी असते, तर हे झाड उपसल्यावर खाली जी मुळी असते ना, तर ही मुळी पहिले लोक म्हणायचे बघा, आता आमच्या आईचे भाऊचे मामा किंवा आई वगैरे सांगतात, तर जेव्हा आधी विंचू वगैरे प्रमाण जास्त असायचं बघा, विंचू चावायचा त्यावेळेस लोकांना, तर ते लवकर उतरत नव्हता. तर माझी आजी म्हणजे माझ्या वडिलाची आजी तरी ना मंत्र म्हणायला घरी आमचे लोक यायचे. आमच्या आजीनं आम्हाला पण शिकवली होती, ग्रहणाच्या वेळेस उजळणी करायची असते पाटीत पाणी घेऊन आणि ग्रहणाला बघून, ते नाही नाही ते ग्रहण ना पाण्यामध्ये दिसते पाटीमध्ये, आणि ते चंद्र बघायचं पाण्यामध्ये. आणि आजीनं आमच्या जसं की साप चावल्यानंतरचा मंत्र, जसं की विंचू चावल्यानंतरचा मंत्र, ज्यांचं ज्यांचं अर्धं डोकं दुखते बघा, अर्धं डोक्यावरचं मंत्र, आणि हे एक छाती दुखायचं वगैरे काय काय प्रॉब्लेम असते बघा, आमच्या आजीकडे खूप यायचं. आम्हा सगळ्यांना शिकवलं होते, आमच्या बहिणींना वगैरे. तर ते काही गोष्टी आता मला मंत्र लक्षात नाही, फक्त विंचूचं एक लक्षात आहे म्हणजे मंत्र. ते दर ग्रहणाला उजळणी करायची असते आणि त्याचे बरेच पत्ते असतात, जसं की मासिक धर्मात वगैरे त्या जेवण वगैरे सगळं पाळायचं असतंय. तर आमच्या अण्णांना येते सध्या, आमच्या अण्णा तेवढं लक्षात ठेवलं, शेवटी त्यांची आई आहे. किटली सापडली की नाही?
कुठल्या आता पाणी येतं.
अजून पाणी आहे?
हां, पाणी भरले आहे.
पिले ते काय पाणी?
काय माहिती भरले.
होय, थांबलं आहे ना?
किटली जाऊन बघून आलं. हाय ते. हम्म.
केवढं काढले
एकच लाईन झाली वाटते.
वरचे?
हं.
एक लाईन जाऊन येऊन का?
अर्धी कुठं तर झाली असेल मग ते.
होय.
हं.
आता उद्या ना मळ्याला जातेस.
हं.
आज पाण्याचा पण प्रॉब्लेम. आणि विंचू चावल्यानंतर ना ह्याची जी मुळी असते ते मुळी मुळी पाण्यामध्ये शिजवून आणि विंचू उतरोस तर ना त्याचं पाणी प्यायचं. जोपर्यंत पाणी कडू लागत नाही तोपर्यंत ते विष उतरत नाही असं म्हणतात. एवढं ह्या आगाडाचं ना आपलं हे महत्त्व आहे. आणि ते तुंतुनी आपल्या दारासमोर एवढं आहे ना, त्याचं पण तोंड आल्यानंतर तोंडात ते धरून ठेवायचं, त्याचं पान आणि बी त्याच्यानं पण बरं होतं. तर चला मी आलती बाहेर आळूची पानं काढण्यासाठी. इतकी आळूची पानं गार्डनमध्ये, आळूचं पान आणि दिवस मावळाच्या अगोदर कढीपत्ता. काय सोडताय का? अडकले का? हे तर खातच नाही, इकडंच येते बागेत खायला आपलं काय तर काय काय तर काय खायलाच येते. जाय जाय, ते बिंटी त्याच्या शेळ्यात चाललंय पळून, बिंटी त्याच्या शेळ्यात.
हं? हा.
इतकं मच्छरचं प्रमाण झाले ना काय सांगू नका. यायचं म्हटलं की बाहेर ह्या वेळेस नको वाटते. ते सोनू आले की सगळे दरवाजे लावून बसते. एक बरा आलं नाही ते पोरी अजून व लकी बाजूला सरळ.
येतील आता. येतील आता.
लय मोठे झाले पावसामुळे, पावसामुळे लय मोठे झाले.
हा. हम्म, पाणी सारखं गोड चालू आहे.
आमच्या अण्णांना रोज द्या आळूची वडे, रोज खाते.
हं.
बस की बाबा.
तुझा गरगटा खाणार काय?
कशाचा नको, मुतखड्यावाल्याला चालत नाही बरं हे.
गुड्डीचे आळूच पान देऊ काय? आळूचं पान देऊ हाय वा काय मुतखड्याला.
हम्म.
गुड्डीच्या मम्मीला पण देऊया, ते पुण्यात जाणार आहे. मोटर चालू नाही वाटतं,
ती लाईट गेली हो.
लाईट गेली आहे. तुम्ही मोटर नवीन आणा हो.
नाही, लाईट गेली म्हणून सोडली हो.
हम्म.
चाल झाले पण कवा सकाळ पाणी नाही, पाणी नाही, शंभर नळ्या गुंडाळ्या, नळ्या काढल्या, मोटरा केल्या, अजून आता पाणी आलं.
हा कंटाळा आला त्या पाण्याला बघून. आता आले पाणी व्हय?
नाही तर हवं करतंय वर आणि चढायला पण लाईट.
हा टाइम जातोय आपला हो सगळा टाइम जातोय.
हा लय वैताग आहे.
हा दुसरं काम करायलाच येत नाही वा.
इन्व्हर्टर चालतंय की वा मग इन्व्हर्टर चालतंय, कशाला करत
इन्व्हर्टर चालवू नका, तुमचं तन्मय चालूच आहे.
म्हणूनच बंद केलं.
पोरग चालवत तुम्ही नसल्यावर इन्व्हर्टर खराब होते वा.
हा कर कसे इन्व्हर्टर लय करते म्हणून दुसरं घेतलं.
हा उतरते बॅटरी लगेच.
त्या टाकीतलं पाणी काढलं, वर चढवलं, परत धुवून काढली, त्यात अजून भरायला तिकंड.
हम्म हा हा
आता ही बी हवस भरते, ही बी भरते आणि वर
<laughs>
काय सांगायचं मला.
वैताग आहे.
लाईट गेली तसले त्याला पाहुण्याची वाट बघत नाही ते लाईट.
हा जरा आराम कर म्हणते वा.
लय वाईट काय व.
हा घरात घरात बायकांचं काम दिसून येते.
आराम कुठं आराम. वर ज्वारी घातली काढली.
आराम फोडायला लावली ह्यांना ऊन आहे म्हणून.
नाही, मी बी फोडलो मध्ये, आता आणि फोडणार आहे मी.
हा ऊन आणि ऊनच गेले की.
एवढं खोबरं किलोभर केलं बघा, अजून करायचं मला.
हा नाही आम्ही त्या ह्याच्या सकट
मी दोन तीन किलो खोबरं करून ठेवते.
होय ना, वर्षाचं खोबरं होतंय वा आपलं.
हो नाही, सोपं म्हणजे आपल्याला कोणी जाणार आहे.
मग बा चारशे रुपये किलो खोबरं आहे हाय ना.
मी आणत नाही तरी.
चला आता गुड्डी म्हणजे आमच्या घराचे शेजारी आमची चुलत सासूबाई, तिला पण देऊन टाकते.
पाच किलो खोबरं अंदाज किलो आहे. मग आता मी बी खोबरं
आणि मला काय एवढं पानं लागत नाही, एवढं लई झालं. चला त्यांना एवढं पानं देते.
म्हणलं हे बी भरतंय, पावसानं वरण भरतंय.
पावसानं बी भरते आता, पाऊस बी येतोय घ्या आता. लकी तू लय आगाव करला बघ लकी, आता चाललाय उठले की. जरा जरा उलाला आलो का
बोलते ते ऊन.
ऊनच एक वाजल्यापासून ऊनच नाही आणि का
हम्म.
उद्या परफेक्ट होणार ना हो. लकीला चपाती खाऊ घातले मी,
कसा गेला रे?
लय सोपा.
लय सोपा. अरे बाय गणित पेपर सोपा गेला बाय.
हम्म.
ए सगळं सोडतस का? हम्म
Fifty one nine thousand seventy eight.
घरात तुम्हाला सगळीकडे दळणं आणि हे दिसणार आहे सगळं तेच केलं दिवसभर.
काय?
तुला कसं गेलं ग?
खूप सोप्पा.
सोपा गेला ना? चला फ्रेश व्हा, चहा ठेवते सगळ्यांना, बाबा पण आले
काय झालं ते शेवटचं येणार होतं ते बारा मार्काचं काय झालं?
आलं की.
किती?
आणि ते न- त्याचा अर्थ लिहा म्हणलं ना की पहिला शब्द वाचून तो श्लोक तर पाठवता, तसाच अर्थ लिहिला, परत बघितलं दोन तीन याच्याकडे सगळं बरोबर.
बाईंना विचारलं होतं का?
हा.
जा गेल्यावर.
हम्म.
अर्थ ग
ते नाही, ते कळालं मला. हा, जास्त सरळ समज.
हा का?
जा फ्रेश व्हा, चहा ठेवायचा सगळ्यांना.
हम्म. पण हे कशात भेटलं?
चहा करून दिलं आणि आळूची पानं धुतली तर स्वच्छ अगदी. आणि ह्याच्यामध्ये ना बेसन पिठामध्ये आधीच मी ओवा घातलाय आणि ठेचलेलं लसूण आणि हिरवं तिखट पण टाकतात, हिरवं तिखट लसूण. तर नुसतं ना लसूण न घालता तांबडं तिखट, तीळ आणि मीठ जरी घातलं ना तरी पण आळूच्या वड्या एक नंबर एकदम खुसखुशीत होतात. ही माझ्या अक्काची रेसिपी आहे. आणि लिंबू मी कधीच पिळत नाही. बऱ्याच ताईंचे कमेंट यायचे की अश्विनी लिंबू पिळ, लिंबू पिळ छान लागतंय, म्हणून म्हणलं आज थोडंसं ट्राय करावं. तर लसूण पण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर माझ्याकडे ऑलरेडी खरडा आहे, म्हटलं ते मला राहू द्या आता खरडा खाण्यासाठी. तर सगळं मिक्स करून घेते. कोण सोडा घालते पण आम्ही सोडा बिलकुल घालत नाही. सकाळी लसूण खोबरं केलं होतं तर ह्याच मिक्सरमध्ये मी पाणी घातलंय. तर थोडं थोडं पाणी घेऊन ना हे छान मळून घेणार आहे. लिंबू घातल्यामुळं मस्त यायला लागला सुगंध त्याचा. आणि ना आळूच्या पानाचे प्रकार पण बनवायचे भरपूर आहेत. जसं की बघा उकडून पण आम्ही नेहमी करतोच करतो. आणि उकडून फक्त शालो फ्राय जर लसूण लसूण नाही जिरे मोहरी आणि तिखट मीठ जर वरून घातलं तसं पण छान लागतंय. आणि तळून पण आपलं उकडून बारीक बारीक चकत्या करून तसं पण आळूची वडी खूप छान लागते. आणि आज मी ना एकदम झटपट तळून करणार आहे. जसं की माझी आई आता तर कुठं प्रवासाला जायचं असेल तर झटपट अशा आळूची वड्या तळून घेते. आणि माझ्या अण्णांना तर सेम असंच आवडते खायला, तर म्हणलं आता असंच करावं. प्रत्येक गोष्ट आपण किती जरी मोठं झालं ना, ह्या तर आई आपल्या सोबत असतेच असते, पण का माहिती लहानपणीच्या सगळ्या गोष्टी ना <laughs> आठवते. कुठलंही काम करू आपलं किती जरी वय वाढायला लागलं तरी का माहिती माहेरच्या साऱ्या गोष्टी ना आठवणीत येतात. आणि मला छान वाटतंय आठवण काढली की नाही, असं वाटतंय की आपण त्यांच्या लांब नाहीच आणि अगदी जवळ आहे. आणि आजकाल मोबाईलमुळे ना सगळे इतकं आपण एकमेकांच्या जवळ आलोय ना, खूप जवळ, दररोज बोलणं असल्यामुळं पण इतकं लांब पण असं जाणवत नाही. तरी बघा झटपट आळूवडी करायची असेल पटपट पटपट ना असं लावून घ्यायचं, एक उलटं सुलटं पान घेऊन आणि डायरेक्ट तळून जरी घेतलं तरी चालतंय. माझी तारी शेवटी करायची ह्याला ना असं ह्याला सुद्धा अशी लावायची, हे पीठ पण तळलं जातंय छान. आणि अशा आळूवडी ना पंधरा दिवस किती पण ठेवा, आठ दिवस अगदी व्यवस्थित अशी टिकते ही आळूवडी. तर चला तरी सगळं ना लावून घेते सगळं पीठ. आळूवडी मी वेगळंच ठेवणार आहे. तर मला ना गडबडीमध्ये तर आळूच्या शिरा मोडायच्याच राहून गेल्या, तर आधी त्याच्या शिरा मोडून घेते मी. आधी शिरा मोडले का काय म्हणतात ते रवरवपणा कमी होते. काय हो
आमच्या रूममध्ये बाहुली ना,
हा
हं.
त्यात भूत आहे.
भूत आहे,
होत आहे.
काल रात्री आम्ही झोपलेलो.
हां.
कुणाला घेऊन गेले?
हा, काय माहिती, आता थांब की.
कुणाला भूत घेऊन गेलाय? हा हा
रात्री आम्ही झोपलेलो की एकदमच बाहुली पडली, वाजायची आहे बघ.
हा हा हा. अरे ते साफसफाई करताना मी माझ्या हातून वरून खाली पडली ती बाहुली.
अगं रात्री पडलेली.
आम्ही ओके.
वर पान लावलेली, एकदमच खाली पडली.
हा मग
आवाज आजी म्हणते, ह्याने पडलं काय?
ठीक आहे.
हा, मग तोपर्यंत बाहुली दिसली, एकदमच सुरू झाली टुनू टुनू.
हा आणि हे बघा असं व्हय,
आणि सकाळी पण बंद झाली बघ.
अशी शिरा मोडून घेते म्हणजे होऊन जाते. आणि अगदी सरभरीत वांग्याचा रस्सा बनवणार आहे. रस्सा पण नाही आणि सुक्कं पण नाही, अशा पद्धतीची भाजी आमच्या घरात सगळ्यांना आवडते. आणि भाकरी, भात, आळूवडी असं आमचं मेनू आहे. तिथं आजीला पोरी येड लावा लागले. तर ह्या आळूवड्या मी खाते, मला एवढं रवरव लागत नाही. ह्या दोन वेगळ्याच ठेवणार आहे मी आता. तर शिरा पण मोडून घेतले, शिरा मोडायचंच लक्षात नाही मला.
पेन्सिल दे, पेन्सिल दे नाही तर पेन्सिल आहे.
ए काय झालं?
काय नाही.
तर चला, त्या सगळ्या आळूला ना आपलं बेसन लावून घेते.
सुरू झाली एकदमच.
ना स्वयंपाक आवरून घेतलं आणि सईपरला एक एक चपाती आणि आम्हाला ज्वारीच्या भाकरी बनवल्या. खायचं की तुला. आणि सकाळच्या नाश्त्यासाठी ना आणि तांदूळ आपलं राशनचं आणि हरभऱ्याची डाळ भिजत घातले. तर उद्या मला ढोकळा करायचा आहे तांदळाचा, म्हटलं भिजत घालावं. सकाळीच भिजत घातले. आता मला ह्याला आणखीन एक दोन दाना स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आणि मग आपलं मीडियम दळून घेणार आहे. तर प्रमाण सांगते कसं घेतलं आहे. तर ह्या वाटीनं दोन वाटी मी तांदूळ घेतलं होतं, दोन वाटीस एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतले होते. आणि ह्याच्यामध्ये आता माझ्याकडे दही नाही आहे, तर एकदम खाली जे हिरजण लावलेलं असते ना, एकदम चमच्याने मी बुडातलं दोन तीन चमचे ह्या मिश्रणामध्ये मिक्स करणार आहे. दही नाही घातलं तर पण चालतंय, पण मी थोडंसं घालणार आहे. तर चला, तर हे बारीक करून घेते. जसं आपण इडलीला दळून घेतो ना सेम त्याच पद्धतीनं, फक्त लक्षात ठेवायचं दोन वाटी तांदूळ असले की एक वाटी हरभऱ्याची डाळ. दही ना मी मिक्स केले. चला तर हरभऱ्याच्या डाळीचं साल. तर हे सगळं स्वच्छ धुवून घेतलंय आणि वाटून घेते. हे बघा, पाण्याचा वापर न करता पीठ असं दळले मी, भगर ज थोडंसं रवा रवा तर आहे असं ना, ह्याला झाकून ठेवायचं, जसं आपण इडलीला झाकतो सेम त्याच पद्धतीनं निवांत एक आपलं रात्रभर भिजतं पीठ आणि छान आंबतंय सुद्धा. आणि मला ना आता घेवडा नीट करायचा आहे, उद्याच्या डब्याची तयारी. स्वयंपाक बनवास तर इतकं गरम झालं ना, खूप गरम, बाहेर आभाळ पण आलंय आणि गरमी खूप आहे, त्यामुळं गरम भरपूर असं व्हायला लागले. तर सकाळच्या डब्याची तयारी रात्री थोडं करून ठेवते. आणि घेवडा कधीही आणल्यानंतर मी नीट करतच नाही. ज्या दिवशी मला घेवड्याची भाजी बनवायची असते त्या दिवशी मी घेवडा नीट करते. फ्रीजमध्ये जर तुम्ही तसंच ठेवला त्याला पाणी पण सुटते, बुरा पण लवकर येते. आणि अशा पद्धतीने जर फ्रीजमध्ये ठेवलं शेंगा अख्ख्या आठ दिवस राहू शकतात, जसं की गवारी शेंगा असो किंवा घेवडा शेंगा असो. चला इथं व्हिडिओचा एंड करणार आहे. निवांत आता बाहेर पाठीमागं बसून ना घेवडा नीट करणार आहे गार हवेत, कारण की आज खूप गरम व्हायला लागले. तर कसा वाटला आजचा ब्लॉग आहे मग तर सांगायला अजिबात विसरू नका. बाय.